नमस्कार मंडळी, मराठी मालिका विश्वात गेल्या काही दिवसात अनेक लोकप्रिय कलाकारांनी एंट्री घेतल्याचं पाहायला मिळालं. सोनाली खरे, अजय पुरकर, आदिनाथ कोठारे, कृतिका देव यांसारखे अनेक कलाकार सध्या टेलिव्हिजन विश्वात आपल्या अभिनयाचा ठसा उमटवत आहे. आता यापाठोपाठ आणखीन एका अभिनेत्रीने छोट्या पडद्यावर कमबॅक केलं आहे. ती कोण आहे जाणून घेऊया. स्टार प्रवाह वाहिनीवर गेली 4 वर्ष अधिराज्य गाजवणाऱ्या अबोली मालिकेत एका खलनायिकेची एंट्री झाली आहे. या भूमिकेचं नाव आहे शीतल सरपोतदार. जवळपास 3 वर्षांनी टेलिव्हिजनवर कमबॅक करून लोकप्रिय अभिनेत्री अदिती द्रविड ही खलनायिकेची भूमिका साकारणार आहे. यामुळे तिच्या सगळ्या चाहत्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. अदिती लिहिते, मी 3 वर्षांनी पुन्हा एकदा टेलिव्हिजनवर काम करते. स्टार प्रवाहावरील अबोली या मालिकेत छान छोटीशी अशी भूमिका घेऊन पुन्हा एकदा मी तुमच्या भेटीला आली आहे. गंमत म्हणजे ही विलनची भूमिका आहे, त्यामुळे मलाही खूप मज्जा येते. या निमित्ताने मी बऱ्याच काळानंतर मालिकेत पुन्हा एकदा काम करते. तर असंच प्रेम माझ्यावर करत राहा आणि ही मालिका स्टार प्रवाहावर रोज रात्री नक्की बघा. अदितीच्या या पोस्टवर तिच्या चाहत्यांसह सिनेसृष्टीतील सेलिब्रिटींनीही कौतुकाचा वर्षाव केला आहे. अदिती उत्तम अभिनेत्री तर आहेच, पण याबरोबर ती निवेदिका, गीतकार, नृत्यांगना म्हणून देखील ओळखली जाते.